नमस्कार मित्रांनो, स्वागत आहे आपल्या किसान मित्र युट्यूब चॅनलमध्ये. चॅनलच्या माध्यमातून आपल्यासाठी घेऊन आले मोठे अपडेट. महाराष्ट्रातील महत्त्वपूर्ण मार्केटचा आजचा कांदा बाजार भाव, सोलापूर कांदा बाजार, अमरावती कांदा बाजार, पुणे कांदा बाजार, मुंबई कांदा बाजार, लासलगाव कांदा बाजार, अमरावती कांदा बाजार, त्याचप्रमाणे पिंपळगाव बसवत असेल, मालेगाव असेल, त्याचप्रमाणे नेवासा असेल, पारनेर असेल, संगमनेर असेल, पुणे असेल, मुंबई असेल, जुन्नर आळेफाटा असेल, या सर्व ठिकाणचा लेटेस्ट कांदा बाजाराचे अपडेट घेऊन आलो. सर्वोत्तम दर मिळाला आहे आजच्या मितीला चंद्रपूर अमरावतीमध्ये 28 रुपयापर्यंत, सरासरी राज्यामध्ये 10 ते 20 रुपयापर्यंत बाजारभाव हे थोडेसे कमी झाल्याचे आपल्याला पाहायला मिळत आहेत. परंतु येत्या काही दिवसामध्ये बाजारामध्ये तेजी येणार आहे. चला तर जाणून घेऊया राज्यातील महत्त्वाच्या मार्केटचा आजचा कांदा बाजाराची परिस्थिती. यात आपण बघणार आहोत सर्वात कमी बाजारभाव, सर्वाधिक दर आणि सरासरी बाजारभावाचे अपडेट. पिंपळगाव बसवंत मार्केट असेल, लासलगाव मार्केट असेल, संगमनेर अहिल्यानगर मार्केट असेल, नेवासा मार्केट असेल, हे कांद्याचे महत्त्वाचे कांदा मार्केट आपल्याला पाहायला मिळतात. पहिलं मार्केट आहे अहिल्यानगरमधील नेवासा मार्केट. 15,135 क्विंटल आवक या ठिकाणी आले. 6,600 रुपये ते 1,800 रुपयापर्यंतचा नेवासाचा आजचा कांदा बाजार सरासरी दर 6 ते 18 रुपयापर्यंतचा नेवासाचा कांदा मार्केटचा अपडेट आहे. लासलगावमध्ये 27,632 क्विंटल आवक आले. 600 ते 1,651 रुपयापर्यंतचा लासलगावचा आजचा कांदा बाजार सरासरी दर 6 ते 16.5 रुपयापर्यंतचा लासलगाव कांदा मार्केटचा अपडेट रेट आपल्याला लासलगाव या ठिकाणी पाहायला मिळतो. त्यानंतर चंद्रपूर मार्केटमध्ये 3,000 क्विंटल आवक आले. 700 रुपये ते 2,800 रुपये सर्वोत्तम दर महाराष्ट्रातला चंद्रपूर या ठिकाणी 7 रुपये ते 28 रुपयापर्यंतचा कांद्याची परिस्थिती आहे. त्यानंतर महाराष्ट्रातील पुढील महत्त्वाचे मार्केट अहिल्यानगरमधील पारनेर मार्केट 26,693 क्विंटल आवक आले. 500 रुपये ते 1,711 रुपयापर्यंतचा पारनेरचा आजचा कांदा मार्केट रेट सरासरी दर 5 रुपये ते 18 रुपयापर्यंतचा पारनेर कांदा MarketUpdate रेट आहे. त्यानंतर सोलापूरमध्ये आवक वाढलेली आहे. 40,387 क्विंटल आवक आले. 600 रुपये ते 2,010 रुपयापर्यंतचा सोलापूरचा कांदा मार्केटचा अपडेट रेट सरासरी दर 6 रुपये ते 20 रुपयापर्यंतचा आजचा कांदा मार्केटचा अपडेट रेट आपल्याला पाहायला मिळतो. तसेच महाराष्ट्रातील इतर महत्त्वाच्या ठिकाणी अकलूजमध्ये 1,800 रुपये, छत्रपती संभाजीनगर 1,300 रुपये, चंद्रपूर 2,500 2,600 रुपयापर्यंत बाजार आहे. मुंबईमध्ये 1,900 रुपये, कराडमध्ये 1,400 रुपये, सोलापूर 2,000 रुपयापर्यंतचा आजचा कांदा मार्केट रेट. सटाणा 1,200 ते 1,800 रुपये, नागपूर 1,800 ते 2,000 रुपये, अमरावती 2,800 रुपयापर्यंतचा कांदा मार्केटचा अपडेट रेट आहे. पिंपळगाव बसवंतमध्ये 1,200 ते 1,325 रुपयापर्यंत बाजारभाव आहे. तसेच इतर महत्त्वाच्या ठिकाणामध्ये कामठी 2,600 रुपये, वडगाव पेठ 2,200 रुपये, हिंगणा 2,000 रुपयापर्यंतचा आजचा लेटेस्ट कांदा मार्केटची परिस्थिती आहे. तसेच इतर महत्त्वाच्या ठिकाणांमध्ये कराडमध्ये 1,700 रुपये, येवल्यामध्ये 1,600 ते 1,700 रुपये, अमरावती 2,800 रुपये, लासलगाव निफाड 1,400 1,600 रुपये, सिन्नरमध्ये 1,500 1,600 रुपयापर्यंतचा बाजारभाव. सटाणामध्ये सुद्धा बाजारभाव स्थिर आहे. येत्या काही दिवसामध्ये कांदा बाजारामध्ये मोठी वाढ होण्याची अपेक्षा आहे. चला तर जाणून घेऊया. लेटेस्ट अपडेटसाठी चॅनलला लाईक, सबस्क्राईब आणि शेअर करायला विसरू नका. महाराष्ट्रातील महत्त्वाच्या मार्केटचा आजचा कांदा बाजार, कांदा मार्केट लेटेस्ट ओनियन मार्केटसाठी चॅनलला लाईक, सबस्क्राईब आणि शेअर करायला विसरू नका. अधिक माहितीसाठी बेल आयकॉन प्रेस करा. धन्यवाद मित्रांनो, आपण दिल्या प्रतिसादाबद्दल.